अ,
मुंबईसह उपनगरात पाण्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. गोरेगाव,जोगेश्वरी, मालाड, अंधेरी या विभागात पाणी नाही आहे. काय माहिती द्याल?
हो, खरी गोष्ट आहे. अ, लोकांची एकच म्हणणं आहे की एवढा पाऊस पडतोय आणि तरी देखील आमच्या इथे पाणी येत नाही एवढं, असं अशा पद्धतीने त्यांची माहिती होती. आणि याच्या मागचं हे आहे की आपल्याला पाण्याची आणखीन गरज आहे.
बरोबर
जरी आमचे रिझर्वायर असले, तलाव ओव्हर ओव्हरफ्लो असली तरी जे आता पॉप्युलेशन वाढलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून रिडेव्हलपमेंट चाललेलं आहे. मग एस आर एच्या रिडेव्हलपमेंट असतील की एस आर एमध्ये जे रिहॅबची लोकं प्लस सेलची बिल्डिंग असे डबल वाढत आहेत.
बरोबर
त्यामुळे आपल्याला गरज होती चार हजार दोनशे दशलक्ष लिटर लिटरची, आपण तेवढं देत आहे, परंतु आत्ता आपल्याला गरज लागणार आहे पाच हजार शंभर दशलक्ष लिटरची. आणि त्या पद्धतीने त्या सिस्टीम आहेत की नाही आपल्या, त्या देखील बघणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने गारगाई आणि पिंजाळ हे दोन प्रकल्प आपण केले नाहीत तर पुढे आणखीन पाण्याचा प्रॉब्लेम होणार आहे. त्या म्हणजे डिसॅलिनेशनचं आपण घेतलं आहे, समुद्राचं पाणी गोडं करणं वगैरे, त्या ते देखील आपल्याला हे त्याच्यामध्ये आहे. परंतु उंचावरती असलेल्या ज्या इमारती एरिया असतील तर त्या लोकांना व्यवस्थित जायचं असेल तर वेगवेगळे स्टप व्यवस्थित काढायला पाहिजे. कॉन्टॅमिनेशन होतात ते ताबडतोब कॉन्टॅमिनेशन केले पाहिजे. त्यानंतर टँकर नसतील तर ते टँकरचा पुरवठा केला पाहिजे. तर आणि पाण्याच्या वेळा ज्या आहेत त्या तासाने ज्या का आपण जे म्हणतो की सकाळी आपलं फुल असतील टाकी तर आपण पहिला वरच्या लेवलला पाणी म्हणजे उंचावरती ज्या वस्ती असतील किंवा बिल्डिंग असतील त्यांना आपण पहिलं पुरवतो, नंतर खालच्या यांना जातं.
बरोबर.
तर या सर्व गोष्टीचा आढावा घेऊन लवकरात लवकर काही प्रपोजल एम सी एम सी लेवलला आणलेले आहेत, काही D D M D M C लेवलला, A M C D M C construction या लेवलला आहेत, तर त्यांना देखील आम्ही फोन केले आणि लवकरात लवकर या फाईल क्लिअर करा, म्हणजे आपल्याला कन्स्ट्रक्टिव्ह कामं ज्या पाईपलाईन टाकणं, कॉन्टॅमिनेशन आहे, हे सर्व सोडवता येईल.
लवकरात लवकर लोकांना पाणी कधी मिळेल? म्हणजे पाण्याची समस्या कधी,
लवकरात लवकर पाणी तर मिळत आहे, म्हणजे परे पुरेपूर जे पाणी आहे ते मिळायला पाहिजे त्याला एका दोन महिन्यात.
कारण की नागरी निवारा किंवा दिंडोशी किंवा हा जो पट्टा बघितला तो चढणाचा पट्टा आहे.
यासाठी जे पाणी जास्त खेचता येतील, पहिल्याने एक हजार नऊशे दशलक्ष लिटर पाणी आपण भातसातनं खेचायचो, आता आपण दोन खेचतोय, तर म्हटलं दोन नाही, त्याची बावीसशेची कॅपॅसिटी आहे, आपण आणखीन खेचू शकतो. तर तिथून जर पंप लावून तिथून आणखीन जर दोनशे एम एल डी पाणी जास्त आणलं तर हा संपूर्ण जो कमी मिळण्याचं प्रमाण आहे ते कॉम्पेन्सेट करता येईल आपल्याला. लवकरात लवकर म्हणजे ताबडतोबच करायचे आहेत त्या, ह्याला लवकरात लवकर महिने नाही, ते तात्काळ व्हायला पाहिजेत.